आनंद हो दे छत्रपती शिवाजी महाराजांचा आनंद इतिहासामधला आनंद, थोर कुळीतला मोठं कुळीतला घराणं आनंद स्तरावा. त्या कालापासून इसवी सनंद तुमच्या आमचा आनंदावा. हेळव्यांच्याकडे नोंदी आनंद 1152 सालापासून हेळवी रेकॉर्ड आनंद हेळव्यांच्याकडे नोंदी आनंदावा. तवा तुमचं वाडवडिलांचं मूळ इतिहास आनंद, मूळ घराणं आनंद म्हटलं तर पूर्वी कालामध्ये मुंगी पैठण गावचा आनंदावा. फलटण नगरीमधला आनंद, मुंगी पैठण गावचं वतनदार तुमचं वाडवडील आनंद 1100 बिघी वतन तुमचं वाडवडिला आनंदावा. तवा ते कालखंड होतं इसवी सन 1163 सालामध्ये 1100 बिघी वतन जमीन संपाद मिळव पुन्हा आनंदावा. 17 वर्ष नंद वतन जमीन संपाद मिळवत आनंद राजकीय खेळात आनंदावा. तवा ते कालामध्ये आनंदावा. मुघल लोक कुलकर्णी लोक आनंद एकमेकाचा आनंद कान ते कालामध्ये आनंदावा. मुघल लोकांनी बादशाही लोकाले आणून सोडून आनंद ते कालामध्ये आनंद 1100 बिघी वतन जमीन आनंदावा. घराण्यात आनंदावा. पोलीस पाटील की सत्ता आनंद घराण्यात इनामदार सरकार आनंद देशमुख इनामदार सरकार की आनंद घर होता आनंदावा. आनंद 1100 गावाचं इनामदारी सरकार की आनंद सांभाळ करत होतं त्या कालामध्ये आनंदावा. तवा मुघल बादशाही लोक आम्ही आनंदी स्तराबा बादशाही राजकीय खेळणार आनंद इनामदार की खेळणार आनंदावा. तवा मागू लागले ह्यासनी आनंद इनामदार की आनंद ते कालामध्ये देतो म्हणे बी आनंद 17 वर्ष तक्रार आपण करून आनंदावा. 17 वर्ष आनंद बेंद्राचं करी येते त्या कालामध्ये आनंद वतन जमीन दिल्यानंतर की सरकार की देतो म्हणून. गावात नगार चौगडा वाजून सांगत होतं त्या कालामध्ये आनंदावा. तवा बादशाही लोकाले आनंद जमवून आनंद सात जण बादशाही लोकानंद घरामध्ये येऊन बसून आनंदावा. जेवण पाणी घालून आनंद ते कालामध्ये सात भावानी विचार करून आनंदावा. मोठं घराण्यातलं सगळं सत्ता जातंय म्हणताना सत्यासाठी आनंद सात बादशाही लोकानंदावा. घरात आनंदावा सात जणांनी ठार मारून टाकून सगळं वतन जमीन सत्ता आनंद खेळत आनंदावा. पणार्पी आनंदावा सात भाऊ सगळं वतन जमीन गोरगरीब लोकाशी आनंदावा. देवाला दान करून आनंद पुनर्पी आनंद सात जण आनंद सात घोड्यावर बसून आनंदावा. सात पालखीत बसून आनंद पुनर्पी आनंद सात आनंद इस्तरावा बैलगाड्या आनंदावा. सात आनंदावा बैलगाड्या घेऊन आनंद आटपाडी नगरी तिथे आनंद आटपाडी नगरात येऊन आनंदावा. आम्ही मोठं मानकरी आनंद देशमुख सरकार आहे म्हणून ते कालाने आटपाडी सरकारला जाऊन सांगते आत आनंदावा. तवा आटपाडी सरकार आनंदी त्या कालामध्ये आनंद स्तरावा साडे आनंदावा 850 एकर वतन जमीन यासनी देऊन टाकून आनंद पुनर्पी चव्हाण पाटील आनंद आडनाव आनंद करून घेते आनंदावा. देशमुख पाटील की सरकार की आनंद सोडून देऊन आनंद चव्हाण पाटील संपादन मिळवत आनंद स्तरावा. एक आनंद होऊ नका चव्हाण पाटील आटपाडी गावचं वतन एक आनंद स्तर 1400 आनंदावा. 1400 आनंदावा आनंद 60 साली आनंद स्तर नागज गावाला येऊन वतन संपादन मिळवू लागते आनंदावा. तवा यांचं घरचं कुलस्वामी म्हणलं जर ज्योतिबा देवानंद स्तरावा एक आनंद शात आनंदावा. तुळजापूर भवानी देवानंद घरातलं गोत्र म्हणलं तर लग्न कार्यास आनंद कपिल वशी तुशी गोत्र नंदावा.
तवा लग्नात नंदी सरावा वानंद वासुंद्रेचं वेल पूजायला नसल्याच नंद दांडियाचा वेल नंदावा नसल्यास पाच पारवे करणे असावा सूर मराठा नंदी 496 कुळी मराठा धर्मातला नंदी इतिहास नंदावा मोठ्या कुळीतलं माळेकानंद असे मुळाले नंद बाबाजीराव पाटील नंदावा संतराम पाटील नंद रखमा पाटील एक आनंद एक आनंद गणपा पाटलांची सगळं घर झालं नंदावा गणपा पाटलांचे एक लिंबारीराव पाटील एक आनंद अप्पा पाटील नंद बाळा पाटील नंदावा बाळा पाटील लिंबा पाटील लिंबारीराव पाटील सगळं आटपाडीला गावाला राहते नंदावा त्यांचा आनंद शात आनंद एक आनंद गणपा पाटलांचे एक घरण नागजला येते नंदावा गणपतराव पाटलांची सगळं दोन आनंद परसू पाटील हरिराम पाटील नंदावा हरिबा पाटील परसू पाटलांची सगळं घर तुमचा नंदावा त्यांच्या यशात बाबुराव पाटील आनंद महादेव केदारी निवृत्तराव पाटील नंदावा बाबुराव ओडा एकाच आनंद पुण्य इथलं घर नंदावा रघुनाथ वसंतराव पांडुरंग पाटील हे सगळं एक घरातलं घर नंदावा महादेवराव पाटलांचे एक आनंद एक आयुष्यातलं घर नंद यशोदाकाचं पुण्य नंदावा किसनराव पाटलानंद संभाजीराव पाटील हे सगळं एक घर आनंद एक आनंद सानंदावा एक सावा मिलिटरीमॅन साहेबाचं केदारराव पाटलांची सगळं तुमचं घर झालं नंदावा सुरेशराव पाटलानंद सरावा चंद्रकांतराव उर्फनंद चंदनराव पाटलानंदावा त्यांचा सरावा चंदनराव सरकारानंद सरावा लग्नकार्यानंद शातनंदावा रंजनी अक्काचा नंद घर झाला नंद गणपतराव शिंदे अंकांच्या घराण्यातलं सोलापूर नंद अक्कांची शात नंदावा रंजनी अक्काचा नंद भाग्यज्योती लक्ष्मी येऊन नंद त्यांच्या शात संजितराव नंदावा रणजितराव आनंदी सर्वा संजितराव आनंदी शातनंद दीक्षाताई अक्काचा नंद घर झाला त्यांचा आनंदावा माहेरगाव मंगळवेढे गावचा नंदी नंद त्यांच्या शात नंदावा चंद्रगुप्तराव नंद सतीशराव पाटील नंदी सरावा सत्यजितराव नंदी सर्वल्यावा रणजितराव पाटलांची शात नंदी सरावा लग्न कार्यानंद 28/4/2024 साली नंदावा माहेरगाव आनंदी इस्लापूर नंदावा खानपर आनंद खापरवाडी आनंदी नंदावा सर्जेराव नांगरे पाटलांचा नंद मुलगी आनंद इस्ता स्नेहल पाटलांचे सगळं घर झालं नंदावा हे सगळं एक आनंद यांच्या घरातलं घर झालं एक आनंद निवरा पाटलांची सगळं घर नंदावा त्यांच्यात आणि एक आनंद घराणे म्हणलं तर निवृत्तराव पाटलांचे एक आनंदावा निवृत्तरावला विनायकराव बाळासाहेब शंकर शामराव साहेबराव पाटील सगळं ह्यांच्या घरातलं घर नंदावा आणि एक ह्यांच्या लगतचं जवळचं भवन बुडका म्हणलं हरी पाटलांची आनंदावा हरी पाटलांची सगळं सोपान पाटील सदाशिव लक्ष्मण श्रीपती गणपती एकनाथराव पाटील नंदावा नागजमध्ये चव्हाण मळ्याती सगळं भवन बुडका आनंदी आनंद एक आटपाडी गावात भवन बुडका नंदावा असा नंदावा पाटील घराण्यांचा इतिहास आहे आनंद वाढत जाऊ दे नंदावा भगवंताचा आशीर्वाद ज्योतिबाचा आशीर्वाद यांच्या घरणी घरी आनंद घरी आनंद स्तर नांदू दे नंदावा लक्ष्मीच्या रूपाने दोघ जण सोनबाई आनंद स्तर वाढू दे नंदावा भगवंताचा तुळजापूर भवानी देवीचा आनंद आशीर्वाद राहू दे नंदावा छत्रपती शिवाजी महाराजांचं घरातलं घर आनंदी स्तरावा भगवंताचा आशीर्वाद ज्योतिर्लिंग देव आनंद.